नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मार्गशीर्ष गुरुवारची पूजेची मांडणी कशी करावी. तर इथे मी खूप सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी करून दाखवलेली आहे. तर या महिन्यात दर गुरुवारी देवी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते. सुहासिनी स्त्रिया आपल्या कुटुंबात सुख, शांती, समृद्धी, धनधान्य आणि उत्तम आरोग्य लाभावे यासाठी हे व्रत मनोभावी करतात. तर सर्वप्रथम जिथे आपल्याला पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ धुवून तिथे चौरंग ठेवून त्यावर लाल कपडा टाकून घ्यायचा आहे. इथे मी माता लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही देवीचा फोटो सुद्धा ठेवू शकता. त्याला सुद्धा स्वच्छ धुवून पुसून ठेवायचा आहे. देवीला हळदी कुंकू लावून हार घालून वेणी लावून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी कलशची स्थापना केलेली आहे. चौरंगावरती तांदूळ टाकून घ्यायचे आहे, हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. त्यानंतर कलशवर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. कलशमध्ये पाणी, हळदी कुंकू, अक्षदा, एक सिक्का, सुपारी आणि फुलं टाकायचे आहे. पाच विड्याचे पानं किंवा आंब्याचे पानं ठेवायचे आहे. नंतर इथे मी कलशाची सजावट करून घेतलेली आहे. दोन दोन विड्याचे पानं घेऊन अशा प्रकारे तीन पानांची मांडणी करून घेतलेली आहे. त्यावर हळदी टाक हळदी कुंकू टाकून घेतले आहे. माता लक्ष्मी आणि गणपतीची पूजा करून घेतली आहे. फूल अर्पित करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी वटीचं सामान ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. फुलांनी त्याला सजवून घेतले आहे. पाच फळं इथे मी ठेवलेले आहे. मा महालक्ष्मी कथेची पोथी ठेवलेली आहे, त्याची पण पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू लावून फूल अर्पित करायचं आहे. आता मी चौरंगाखाली हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घराबाहेर हळदीचे लेपन करू शकतात. आता त्यावर एक छोटीशी सुंदर रांगोळी इथे मी काढून घेतलेली आहे. तुम्ही लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी सुद्धा इथे काढू शकतात. त्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचे आहे. इथे मी रांगोळीवर फूल ठेवून घेतलेले आहे. दिवा लावलेला आहे, जेणेकरून रांगोळी खूप सुंदर दिसते. धूप लावलेले आहे. तर आता उद्यापन करायच्या दिवशी सुहासिनी स्त्रियांना घरी बोलून हळदी कुंकू लावून मनोभावी नमस्कार करायचा आहे. नंतर पूजा आरती करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी कथेची पोथी प्रत्येकीला द्यावी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.